बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी आज सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू आहे आणि आता जवळपास पाच वाजलेत. आठ तासाचा कालावधी झाला आहे, मात्र स्पष्ट कौल जे आहे ते अद्यापपर्यंत आलेले नाही आहेत. अतिशय संघर्षाची लढाई या ठिकाणी पाहायला मिळते. सकाळी ब वर्ग प्रतिनिधी म्हणून उपमुख्यमंत्री Ajit Pawar जरी एक्क्याण्णव मतांनी विजयी झाले असले तरी तावरे गटानं या ठिकाणी मोठी फाईट दिल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि माझ्याबरोबर सर्वच पक्षीय सध्या या ठिकाणी आहेत. सर्वप्रथम मी Ajit Pawar गटाकडे जातो. बाप्पू, सकाळी Ajit Pawar हे एक्क्याण्णव मतांनी विजयी झाले, मात्र तिथून पुढचा जर संघर्ष आपण बघितला तर अतिशय कडवी लढत या ठिकाणी पाहायला मिळते. अगदी थोड्या मताधिक्यानं तुमचे मत जे उमेदवार आहेत ते सध्या आघाडीवरती आहेत, काय सांगाल?
बरोबर आहे. आता ज्यांचं मतमोजणी झालेली आहे ते साधारणपणे तीनशे अठ्ठ्याहत्तरचे एक जण आणि बाकी सगळे चारशेच्या आसपास आघाडीवर आहेत. परंतु आघाडीवर असलेले सगळे नीलकंठेश्वर पॅनल जे मतदान मतमोजणी चाललेली आहे ते सगळेच उमेदवार आघाडीवर आहेत.
बरं, महिला प्रवर्गामध्ये तुमची एक महिला आघाडीवरती आहे, दुसरी महिला मात्र पिछाडीवरती त्या ठिकाणी दिसते, कारण त्या ठिकाणी तावरे गटाची महिला आघाडीवरती आहे, मग तिथं हा फरक का?
नाही, आता मी ता एक तासभर झाला आतून बाहेर आलेलो, ही घडामोड काय मला माहीत नाही अजून.
बरं, एकंदरीत आताची परिस्थिती बघता ही कितपत तुम्हाला विश्वास आहे? कारण बापूंनी सकाळी दावा केला की आमची वीस जागा आमचं पॅनल जिंकेल, तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के एकवीस झिरो होणार, कारण की दादांचं काम मुळात मी एक सभासद असा आहे की दोन्ही कारखान्याला सभासद असणार आहे. माळेगाव सोमेश्वर आमचं कुरणेवाडी गाव आहे. दोन्ही कारखाने दादांच्या मार्गदर्शनाखाली इतके उत्तम चाललेत, जे पश्चिम महाराष्ट्रात जे चालत नाहीत कोल्हापूर पट्ट्यात, त्यांच्यापेक्षा दर देणारे आमचे सोमेश्वर माळेगाव कारखाने आहेत. त्याच्यामुळे शंभर टक्के सभासद हा दादांच्या पाठीमागे उभा राहणार शंभर.
पुन्हा पाठीशी राहील. ओके, या निवडणुकीमध्ये मी Sharad Pawar गटाकडे जातो. आत्ता सकाळपासून आपण आकडेवारी बघतोय, यामध्ये Ajit Pawar गटांची आघाडी राहते. आता तावरे गटाची पण महिला जी आहे त्यांनी थोडी ते एका ठिकाणी आघाडी घेतलेली आहे, एका ठिकाणी Ajit Pawar गटाच्या महिलेची आघाडी. तुमचं मात्र सध्या त्या ठिकाणी कुठंच त्या मानाने वर्चस्व दिसत नाही.
आत्तापर्यंत सात हजार मतांची मोजणी झालेली आहे, राहिलेले आहेत दहा हजार मतं. दहा हजार मतामध्ये आमची अशी अपेक्षा आहे, देशाचे माजी कृषीमंत्री शरदचंद्र पवार साहेब हे मूळ विकास पुरुष आहेत. त्यांनी नदीकाठच्या परिसरामध्ये बंधारे बांधले, काही गोष्टी केल्या, त्यामुळे राहिलेला जो पट्टा आहे तो नीरा नदीकाठचा पट्टा आहे, त्यामुळे राहिलेल्या मतदारामध्ये आमचं निश्चितच खातं खोलेल अशी अपेक्षा आहे.
मग आतापर्यंत जी मोजणी झाली त्यामध्ये ओबीसी प्रवर्ग होता किंवा अनुसूचित जाती जमाती होता, महिला आहे, यामध्ये ती का जादू दिसली नाही?
आता त्यामध्ये ते जादू दिसली नाही हे बरोबर आहे तुमचं मत.
काय कारण काय त्याच्यामध्ये? तसा तगडा प्रचार झाला ना हे एकमेव कारण आहे, कारण तसे तुम्ही जरी उमेदवार म्हणून प्रचारात होता तरी तुमचे नेते त्या पटीनं, ज्या पटीनं अजित पवारांनी अगदी बारा बारा सभा घेतल्या त्या पटीनं तुमचे नेते दिसले नाहीत.
आमचा पॅनल थोडासा आकस्मिक तयार झाला, शेवटच्या दोन तासामध्ये पॅनल तयार झाला, त्यामुळे आम्हाला मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ अपुरा मिळाला.
बरं
प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याची आमची इच्छा होती, परंतु ते आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत वेळ कमी असल्यामुळे पोहोचू शकलो नाही.
बरं तावरे गटाचेही उमेदवार माझ्याबरोबर आहेत. सकाळपासून जर आपण चित्र बघितलं तर तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून आहात. Ajit Pawar गटाचे जे उमेदवार आहेत त्यांची आघाडी त्या ठिकाणी तीनशे चारशेच्या रेंजमध्ये पाहायला मिळते. आता कुठंतरी महिला प्रवर्गामध्ये तुमची एक महिला कुकरे जे आहेत त्या आघाडीवरती जाताना पाहायला मिळतात. काय पुढची रूपरेषा कशी राहील, काय अंदाज आहे?
या ठिकाणी ही त्यांना मिळालेली अल्प आघाडी. आता जे आमचे येणारे गट मोज मोजण्यासाठी येणार आहेत, खंडस गट असेल, निरावास गट असेल, बारामती गट असेल, हे तिन्ही गटामध्ये आमचं ते मेन पॉकेट आहे आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के आम्ही आघाडीवर जाऊ.
पण
आणि वी वीस एक अजितदादांची तेवढी जागा त्यांना मिळेल, नाही ते संपूर्ण वीसच्या वीस जागा हे आमच्या येतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
कशी काय अशी एवढी मोठी खात्री कसं काय तुम्ही देऊ शकता?
कारण या ठिकाणी सर्व सभासदांना माहिती आहे की आदरणीय चंद्राअण्णांनी माळेगाव कारखाना हा सुस्थितीत आणलेला आहे. महाराष्ट्रामध्ये हे नावलौकिक जे कारखाना झाला ते अण्णांनी केला आहे आणि अण्णांच्या माध्यमातून ह्या कारखान्यामध्ये झालेली कामं, सभासदांना मिळाला मान सन्मान, सातत्याने मिळाला उच्चांकी भाव, याच्यामुळे सर्व लोक अण्णांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सकारात्मक आहे आणि अण्णांच्या पाठीशीच राहतील याची मला खात्री आहे.
पण माळेगाव सहकारी साखर कारखाना विशेष करून Sharad Pawar साहेबांच्या नावाने ओळखला जातो असा परवा Sharad Pawar गटाने दावा केला होता, खरं आहे का? हे म्हणतात अण्णांच्या माध्यमातून हा साखर कारखाना डेव्हलप झालेला आहे.
बरोबर आहे. आता माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या स्थापनेनंतर डिस्टलरी असेल, शिवनगर विद्याप्रसारक मंडळ असेल, त्याचबरोबर आता ए आय असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, हे प्रयोग माननीय पवार साहेबांनी पहिल्यांदा माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती केलेले आहेत. आणि आत्ता जे दोन्ही गट आहेत त्यांनी त्यांना साहेबांनीच संधी दिलेली होती, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम केलेलं होतं, त्यामुळे तो कारखाना महाराष्ट्रात नव्हे तर देशात पवार साहेबांचा म्हणून ओळखला जातो.
आजच्या डिबेटमध्ये काही स्थानिक पत्रकारांनी हा देखील मुद्दा मांडला की Ajit Pawar आणि Sharad Pawar यांचा गट एकच आहे, फक्त दाखवायला कॉरम वेगळा आहे. काय म्हणायचं आता?
नाही, तसं नाही म्हणता येणार, तसं नाही. तसं जर असतं तर आम्ही पॅनलच उभा केला नसता, तसं एकत्र असतं तर पॅनल उभा केला आहे, आम्ही प्रचार केलेला आहे.
बरं बरं
सोशल मीडियावरती आमचा प्रचार फार मोठ्या प्रमाणे झालेला आहे.
अच्छा,
महासंसदरत्न सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर युगेंद्र दादा आणि साहेबांच्या माध्यमातून सोशल मीडियावरती आम्ही प्रत्येक सभासदांपर्यंत पोहोचलेलो आहे, परंतु फेस टू फेस आम्हाला पोहोचता आलं नाही.
Ajit Pawar गटाला एवढं यश का मिळतंय? काय तुम्हाला विरोधक म्हणून काय वाटतं?
आता सहकार बचाव पॅनलचे जे आहेत ते धनशक्ती विरोध जनशक्ती विरोध धनशक्ती अशी ही लढाई आहे.
अच्छा, त्यामुळे हे वाप आपल्याला या ठिकाणी किंवा आघाडी दिसते. मी इतर जे काही आहेत उमेदवार त्यांच्याकडे जातो. आत्ता जसं यांनी म्हटलं की उरलेल्या वीस जागांवरती आम्हाला आघाडी मिळेल, पण सकाळपासूनचं जर चित्र आपण बघितलं तर आठ तास झालेले आहेत आणि त्यामध्ये तावरे गटाचं जर आपण बघितलं तर जे ओबीसी मतदारसंघ असेल किंवा इतर मतदारसंघ असेल जे काउंटमध्ये झालेले आहेत त्यामध्ये तर तुम्ही पिछाडीवरती दिसताय, फक्त महिलामध्ये तुमची एक महिला जी आहे ते सध्या आघाडीवरती दिसतंय, असं चित्र का दिसतंय मग?
जास्त आघाडी त्यांना मिळालेली नाही. आता राहिलेले उर्वरित आमचे जे गट आहेत, जे आमचं मेन वोटिंग आहे, त्यातून आमच्या सर्व उमेदवाराला आघाडी मिळणार. आणि आता हे जे ह्यांनी जे नेटवर्किंग लावलं होतं ते खूप धनशक्तीचा वापर पूर्ण केलेला आहे. म्हणजे माळेगावच्या इतिहासातील, म्हणजे आम्ही बघतोय वीस पंचवीस वर्षातील ही पहिलीच निवडणूक अशी असेल की त्याच्यात आज प्रत्येक गावात एक असं जत्रेचं स्वरूप आलं होतं. आठ दहा दिवसात रात्रीचं तुम्ही किती जरी वाजता बाहेर फिरला तरी पूर्ण टोटल माणसं दिसायची, मी धनशक्तीवाले माणसं. आणि ही माणसं जी होती यांनी आयात केलेली माणसं होती, म्हणजे सगळ्या शिक्षण संस्था यांच्या, बँका यांच्या, सोसायटी यांच्या. म्हणजे तसा विचार केला तर साधारण दहा माणसाच्या मागे त्यांची तीन माणसं.
तुम्ही मांडलेला मुद्दा खरं तर मला केशव जगताप यांना विचारायचा होता, मात्र ते निघून गेले. Ajit Pawar गटाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी असा मुद्दा मांडलेला आहे की इथं धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा एक प्रकार घडला, मोठ्या मतात प्रमाणात पैसा वाटप झाला आणि बाहेरून आयात केलेली माणसं या ठिकाणी शक्तीसाठी वापरली गेली. खरं असं घडलंय?
नाही घडलं.
मग कसं घडलं?
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे प्रचाराचा मुद्दा कायमचाच असतो दर पंचवार्षिकला. आणि बाहेरची जरी आयात केली तर ते सभासद नाहीत ना, मत कोण देणार आहे इथं? सभासद देणार आहेत. हे फक्त विरोध करण्यासाठी ही दाखवायची दिशा असते एक.
नाही, पण त्यातून दबाव टाकला वगैरे असं काय?
दबाव टाकायला मतदान देताना तर तो माणूस स्वतः येत नाही ना दबाव टाकणारा, येणार आहे का?
बरं
हे फक्त प्रचाराचा मुद्दा आहे.
बरं,
दादांना टार्गेट करणं एवढाच मुद्दा आहे.
का केलं जातं अजित पवारांना टार्गेट?
दादांचं काम चांगलं आहे. बरं, माणूस नाव कुणाला ठेवतो? चांगल्याच माणसाला नाव ठेवतो ना. आंब्याच्याच झाडाला दगड मारचं मारतात, बाबळीच्या झाडाला दगड मारत नाहीत.
बरं, बरोबर आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की माणसं ही आंब्याच्याच झाडाला दगडं मारतात, बाबळी झाडाला मारत नाहीत, पैशाचा वापर झालाच नाही. तुम्हाला काय वाटतं? कारण तुमचंही या ठिकाणी एक पॅनल आहे कष्टकरी संघटनेचं, म्हणजे कष्टकरी शेतकरी.
कष्टकरी शेतकरी. हां. चाळीस वर्षाच्या इतिहासात प्रथमच चार पॅनल एकत्र, चार पॅनलने ही निवडणूक लढवली लावलेली आहे आणि चार पॅनल निवडणुकीमध्ये आहेत. आता सांगायचं म्हणजे असं की गेले चे- तीस वर्ष सत्ता अ, म, कारखाना पवार कुटुंबाच्याच अंडर चाललेला आहे, आम्ही तो नाकारू शकत नाही. पण आता काय सांगतात की हे संस्था त्यांनी काढली, ते संस्था त्यांनी काढली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शिवनगर विद्याप्रसारक शिक्षण संस्था काढली, त्याचे तह्यात अध्यक्ष पवारसाहेब झाले. त्याच्या अगोदर ही संस्थाची स्थापना केली ती भीमदेव साधूजी गोपने यांनी केली. आणि त्या संस्थेची आज मितीला अवस्था अशी आहे, जाहीरपणे सांगतो, कोण मुद्दा खुडणार असेल तर सतरा कोटीला संस्था फी वसुली वाचून तोट्यात आहे. फी वसूल झाली पण अकाउंटला दिसत नाही.
का असं का घडतंय?
पण एवढा भ्रष्टाचारच तेवढा मोठा तिथं चाललेला आहे. त्यांनी पाच हजाराची आजीव सदस्याची मर्यादा होती दोन हजार सातला, घटना बदलून पन्नास लाखाची केली. कोण पन्नास लाख भरणार आहे? त्याच्यामुळे कोणीच लक्ष तिथं दिलेलं नाही. ती संस्थे जवळजवळ मा- साधारणतः वीस ते पंचवीस कोटी रुपयाला खड्ड्यात गेलेले आहे.
असं काय नाही, तिचं ऑडिट नाही. आज पंधरा वर्ष झालं चॅरिटीनं आम्हाला पत्र दिलंय, पंधरा वर्षात एकदाही ऑडिट केलेलं नाही. एकदाही ऑडिट करत नसणारी संस्था खरंच चांगला व्यवहाराने काम करते? अजिबात नाही. ती कारखान्याची संलग्न संस्था नावाला आहे, पण ॲक्च्युली राजकारण वेगळ्याच पद्धतीने करतात. आणि हे आतापर्यंत काय कारखाना सगळं सांगता ठीक आहे ना, इथलं जागृत सभासद आहे, पण कोण झाले गलेलट्ट? त्या कारखान्याचे होणारे चेअरमनच गलेलट्ट झाले, दुसरे कोण झालेले?
आता या यासाठीच तुम्ही कष्टकरी शेतकरी हा जो पॅनल आहे तो उभा केला आणि हाच प्रचार तुम्ही घरोघरी पोहोचवला, मग त्याचं रूपांतर मतात होताना का दिसत नाही तुमच्यासाठी?
बरोबर आहे. यांनी जी सत्तेच्या माध्यमातून लावलेली यंत्रणा इतकी भयानक लावलेली आहे की प्रत्येक हे म्हटले तसे दहा माणसाच्या पाठीमागं दोन माणसं, पैशाचा वापर, पुन्हा दबावाचा वापर, पुन्हा तो प- काम करण्याचा वापर की तुम्ही जर चुकीचं काम केलं तर तुमचं अशी अडवणूक होईल, तशी अडवणूक होईल. आणि तिसरा आडनावर अल अल्फाबेटिकल याद्या तयार करून त्या एका समूहाचं मतदान कुठं जातं ते मला कळणार. हा एक मोठा दबाव, हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे आताचा.
बरं,
आता इथं क्रॉस वोटिंग थोडंसं क्रॉस वोटिंग या माळेगाव कारखान्याला होतच, कोणाची विरोधकात आता आता होतं ना.
आता होताना दिसतंय ते क्रॉस वोटिंग.
आता महिला राखीव महिलांचा निकाल चालू झालाय ना, त्यात ती जाणवते. ते आता वरच्या गटात तर आणखी जाणवणार आहे, आणखी मत विभागला जाणार हे आम्हाला खात्री आहे.
बरं,
आता राखीव मध्ये काय आहे, होता होईल एवढे इतर सभासद जास्त लक्ष देत नाही हो राखीव. चला,
पण आता या निवडणुकीमध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी दोन्ही बाजूच्या, म्हणजे तावरे तावरे गट कसा चुकीचा आहे किंवा पवार गट कसा चुकीचा आहे, हे मुद्दे मांड मा मांडून तुम्ही समाजापुढे गेला होता. मग आता शेतकरी कष्टकरी पॅनलला काय होणार आहे का, मिळणार आहे का, काय पुढे काय परिस्थिती राहणार आहे?
आम्हाला एक लक्षात ठेवा, मताचं पर्सेंटेज जे आम्हाला मिळेल, भले पाचशे मिळेल सातशे मिळेल, पण आमच्या पर्सेंटेजच्या मताच्या फरकाने कोणतरी पडणार आहे, त्यामुळं आमच्या मताची दखल घेतला जाणार आहे. आम्ही कुठं म्हणतोय तसं?
हां
आम्ही आहो का, आम्ही विचारांची म्हणजे तांत्रिक विचाराची बुद्धिजीवी माणसं आम्हाला मत देणारी बी आहेत आणि काम करणारी बी आम्ही तसं आहोत.
हां
अहो आम्ही म्हणजे काय, पंधरा जणात वीस वीस हजार आणि तीन लाख रुपये गोळा केला, अख्खा पॅनलचा प्रचार करून टाकला. ह्यांनी तीन लाख रुपये चार माणसालाच वाटलेले आहेत.
बरं, आता Ajit Pawar जर चेअरमन झाले तर कारखाना कसा चालेल मग?
नाही नाही, चेअरमन झाले तर पाहू ना. आता पहिलीच वेळ त्यांची चेअरमन, त्यांनी जाहीरच केलं मी चेअरमन होणार आहे. पण सत्तेच्या माध्यमातून चेअरमन जर ते इथं होणार असेल तर महाराष्ट्राची सत्ता बी मोठी त्यांच्या हातात आहे. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून कारखान्याची काय जर प्रगती होत असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू की, पण प्रगतीच होणार नसेल, केवळ राजकारण म्हणून कारखान्याचा वापर करणार असेल तर आम्ही प्रखरतेने विरोध करू. आणि कारखान्यात चुकीचं कामकाज करणारी माणसं असेल तर आम्ही त्यांच्या निदर्शन झालो, ह्याला घरी पाठवा, ह्यो पैसे पोत्यात खातोय, ह्यो पैसे आईलमध्ये खातोय, मग करणार नाही आम्ही. आमचं तर तेल डोळ्यात तेल घालून लक्ष राहणार इथनं पुढं. काय त्या कारखान्याच्या बाबतीत आम्ही शंभर टक्के गेले पाच दहा वर्ष आम्ही लढतोय, वेगवेगळे मुद्दे काढतोय आणि पुढे लढत राहणार.
पुढे पुढे लढत राहणार. खूप खूप धन्यवाद. तर आता हे जे सर्व सभासद होते किंवा उमेदवार होते किंवा विविध पक्षाची सर्व माणसं होती, त्यांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. आतापर्यंत जवळपास आठ तासाचा कालावधी झालेला आहे. काही मतदानाचे आकडेवारी जी आहे ते आता मोजणीची पुढे आलेली आहे. मात्र पूर्ण मतदानाचा कौल जो आहे मोजणीचा तो अद्यापर्यंत पुढे आलेला नाही. तो आल्यानंतरच नेमकं पॅनल कोणाचं बनतं, अजित पवारांचं चेअरमन होण्याचं स्वप्न पूर्ण होतं की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. देवारा कॅमेरामन निकेतन मानेसोबत मी देवारा खोंडे, N D T V Marathi, Baramati.